बाळा, तुझं नाव काय रे? ओम. काय तुझ्या बैलाचं नाव काय?
शंभू.
शंभू. आणि या शेजारचं?
कार्तिक.
कार्तिक. सुट्टी काय आज शाळेला?
सुट्टी यायचं म्हणून.
बैलासाठी सुट्टी घेतली. अच्छा. बकासूर आणि फाजीलराव पळणार आहेत आज शिंदवणे मैदानामध्ये. नमस्कार दादा.
नमस्कार.
आज राजा सातशे सत्याहत्तर कोणासोबत पळणार आहे आज?
पाटकरच्या पतंगवर.
पतंगराव सोबत पळणार आहे का? ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
Thank you.
Ranjit Singh Nimbalkar यांचा आणि विठ्ठल ड्रायव्हर बुत यांचा सर्जा सुद्धा आलेला आहे आज. सोबत हा सुंदर सुद्धा आलेला आहे. शेवळाबांचा बावऱ्या सुद्धा आलेला आहे. सुंदर सोबत पळणार आहे आज बावऱ्या. गावठी बैल, संपूर्ण महाराष्ट्राचा लाडका, अल्पवधीत महाराष्ट्रभर नाव केलेला आपला नंदूभाऊ सागडे आणि गोट्या पहलवान माऊली यांचा लारा आलेला आहे. समीर भैया यांच्या माणिकराव सोबत पळणार आहे आज आपला लारा. नमस्कार दादा, कुठनं आलात आपण?
आम्ही अहमदनगर, नेवासा तालुका.
नेवासा तालुका. एवढ्या लांब आलेत का?
हो, मंगळापूर गाव आमचं.
अच्छा, कुठल्या बैलाला घेऊन आलेत?
हरणे आणि चिमण्या.
ह्याचं नाव काय? हा चिमण्या आहे ना?
चिमण्या आहे.
हा, एवढ्या लांब ना आलेत का मैदानासाठी?
हो.
नमस्कार. काय बैलाचं नाव दादा?
बैलाचं नाव शोभा.
शिवबा. कुठला?
दावडी निमगाव.
दावडी निमगाव. हो, नमस्कार दादा, कुठून आलात तुम्ही? दहिवडीवरनं आलात. कुठला बैल आहे हा? रोमन. दहिवडीकरांचा रोमन. हो, नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय? भुंगा. कुठला भुंगा ह्या?
कोडीतकरांचा.
कोडीतकरांचा. ठीक आहे. हो, नमस्कार दादा, कुठून आलात तुम्ही? मुळशीतनं. काय बैलाचं नाव? पतंगराव. त्याचं नाव काय? त्याचं- आणि ह्याचं?
मधला कोणचा आहे?
मिल्का. नवीन खरेदी. नमस्कार दादा. काय आपल्या बैलाचं नाव काय?
वीरा स्वामी.
हा वीरा. आणि पलीकडचा कुठला आहे हे? वाकडकर. केडगाव दापोडीकरांचा बादल फॉर्च्युनर सुद्धा आलाय आज मित्रांनो.
रुस्तुमे हिंदचा दोन नंबरचा मानकरी, सासवड मैदानातला एक नंबरचा मानकरी कळंबीचा शंभू सुद्धा आलेला आहे आज. बेवरेकरांचा सोना सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज शिंदवणे मैदानामध्ये. हो, नमस्कार पाहुणे.
नमस्कार.
कुठनं आल्यात आपण?
आसनगाव, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
आसनगाववरनं आलेले आहेत. काय आपल्या बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. कोणासोबत पळणार आहे आज सुंदर?
असा सोडचा रायबान.
सासवडचा रायबान.
पंधारे पंधारे.
पंधारेचा. ठीक आहे, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. माळशिरसकरांचा सोना सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज शिंदवणे मैदानामध्ये. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपल्या बैलाचं नाव काय?
हिरा.
कुठला हिरा दादा?
उरळे काय.
उरुळी कांचनचा, म्हणजे इथलाच आहे. ह्याचं नाव काय दादा?
त्याचं नाव हरण्या आहे.
हा, कुठल्या मैदानात होता?
हा मान भारत केसरी हरण्या.
महान भारत केसरीला होता बैल.
फायनलला.
फायनलला. कुठून, नेवासावरून आलाय तुम्ही?
नेवाशावरून आलो, मंगळापूर आमचं गाव आहे.
अच्छा, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
नमस्कार काका. कुठल्या बैलाला घेऊन आले त्यात?
माळशिरस.
माळशिरस का नाग्या माळ. आणि हा शेजारचा?
सोने.
तो पण माळशिरस करतो. पाटकळकरांचा पतंगराव सुद्धा आलेला आहे मित्रांनो आज. राजासोबत पळणार आहे आज. गजरा. कुठला गजरा आहे दादा हा?
फलटण.
फलटणकरांचा गजरा. आणि हा शेजारचा? त्याचं नाव काय?
पाखरे.
पाखऱ्या. पैलवान दत्ताभाऊ गायकवाड यांचा राजा सुद्धा आलेला आहे आज. मेहबूब सुद्धा आलेला आहे. आठ झिरो झिरो एक मेहबूब.